ठेवू का? <laughs> या राज, या. असं बाई घ्या, श्रीराम घ्या,
श्रीकृष्ण घ्या,
कान्होबा घ्या,
मल्हारी घ्या.
हसताय पण.
आता ठेवा की. काय नाव ठेवलं?
सांगू?
सांगा की.
शिवाजी. या की, झोका घ्यायचा तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला.
वा वा, शाबास शाबास.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हे सर्वसाक्षी रोहिडेश्वरा,
हे सर्व साक्षी रोहिणेश्वरा,
आज आम्ही सारे मिळून
आज आम्ही सारे मिळून
तुझ्या समोर शपथ घेतो आहोत.
तुझ्या समोर शपथ घेतो आहोत.
स्वधर्माच्या आणि स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी
स्वधर्माच्या आणि स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी
आम्ही आमचे प्राण पणाला लावू
आम्ही आमचे प्राण पणाला लावू
आणि या अखंड महाराष्ट्राला
आणि या अखंड महाराष्ट्राला
जुलमी यवनांच्या विळख्यातून मुक्त करू.
जुलमी यवनांच्या विळख्यातून मुक्त करू.
या आमच्या प्रतिज्ञेला यश दे.
या आमच्या प्रतिज्ञेला यश दे.
हर हर महादेव, हर हर महादेव.
रोहिडेश्वराला साक्षी ठेवून शपथ घेऊन निघाले धर्मरक्षणाला.
निघाले धर्मरक्षणाला, निघाले धर्मरक्षणाला.
हर हर महादेव बोला जी र जी जी जी.
हर हर महादेव बोला जी र जी जी जी. हर हर महादेव बोला जी र जी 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 जी.
त्या अफजल खानाला खतम करा. वाटले तर औरंगजेबाला मदत करा.
जशी आज्ञा आई साहेब.
हा अफजल खान काफिर काफिर करून हिंदुस्थानच्या जीवावर उठलाय.
त्याला नष्ट करा राजे, त्याला नष्ट करा.
विजयी टिळा लावूनच परत.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला जी जी जी.
राज्याभिषेकाची प्रचंड तयारी सुरू झाली. रायगड माणसांनी गजबजून गेला. वेदघोषात एक एक धार्मिक विधी साजरे होऊ लागले.
स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी.
म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करीन आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
हॅलो, सर्वांनी स्टेजवरच थांबा. विद्यार्थी सर्व स्टेजवर थांबा. विद्यार्थ्यांनी स्टेजवरच थांबायचंय.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
गणपती गजपती प्रजापती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र अस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो!
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!